नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 6 जुलै 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला भेटतील. मित्रांनो, धुळे बाजारापेक्षा मित्रांनो जास्त लागण म्हशी तुम्हाला या बाजारात बघायला भेटणार आहे. आता जो पट्ट्यामध्ये उभा आहे मी, हा पट्टा संपूर्ण लागण म्हशींचा पट्टा आहे. हा ही लाईन झाली, त्याच्यानंतर माझ्या मागे तुम्ही बघता हा पूर्ण पट्टा लागण म्हशींचा आहे. मित्रांनो सध्या जे आता सीझन आहे हा म्हशींचा आणि गाय बाजार खूप तेजीमध्ये. प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला गाय बाजार आणि म्हैस बाजार खूप तेजीमध्ये दिसणार आहे. बैल बाजार थोडा रिवर्स झालेला आहे, पण गाय बाजार आणि म्हैस बाजार खूप तेजीमध्ये आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बाजारामध्ये जे लागण म्हशीत ह्या तुम्हाला ते चाळीसगावचे व्यापारी त्यांच्याकडे जास्त बघायला भेटतील. ते व्यापारी तुम्हाला मालेगाव, वरखेडी, चाळीसगाव या भागामध्ये बघायला भेटतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप चांगला बनणार आहे. म्हशी भरपूर आलेले आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजच्या म्हशी बाजारातील म्हशींच्या किमती वगैरे. तर मित्रांनो, आता ही संपूर्ण दावण आहे. दावण कोणाची आपण ते देखील विचारणार आहेत. ही बघा, कोणाला या बघा, हा फक्त किमती सांग भाऊ.
हा, आम्ही चाळीसगाव.
भाऊ, कुठले व्यापारी तुम्ही? चाळीसगावची का? आता ही संपूर्ण दावण तुमची का?
हो, आपली पूर्ण 20च्या 20 मध्ये.
20च्या 20 म्हशी. मित्रांनो, 20च्या 20 म्हशी या दादांच्या आहेत. आता याच्यामध्ये सगळ्या लागण गाभण आहेत का?
हो, 5-5 6-6 महिने.
5-5 6-6 महिन्याच्या लागण गाभण. ओके, तिथून का?
हो, आपली सर्व दावण.
ओके, यांच्या काय किमती असतील तरी जवळपास? कुठून कुठपर्यंत किमती?
तरी 80-85 किंमत आहे त्याची.
80-85, सौदावर कमी होईल.
हो, ते होऊन जाईल.
ओके, 5-5 6-6 महिन्याच्या पक्क्या गाभणीत?
हो, पूर्ण पकडे.
पक्क्या गाभणीत. ओके मित्रांनो, 5-5 6-6 महिन्याच्या पक्क्या गाभणी आहेत. 80-85 हजार रुपये किंमत सांगतायत, तरीही समोर आल्यावर भरपूर कमी होईल. 5 महिन्याची गाभण म्हशीची किंमत काय किंमत राहील सॉरी?
5 महिन्याचे. त्याचे 80,000.
हिची 80,000.
हा, त्याचे 80,000 रुपये, ह्याचे 80,000 रुपये.
ओके, हिची 80,000.
5 महिन्याचे.
ही बी 5 महिन्याची.
हा,
बाकी सर सगळं किती महिने, किती किती महिन्याची?
या सगळ्या 4-5 4-5 महिन्याच्या.
4-5 4-5 महिन्याचे पक्क्या गाभणी जातील.
5. हा, पक्का काम नाही.
ओके, म्हशी पक्की केव्हा उमटते?
पक्के ते 7-8 महिन्याचे जातात.
अच्छा, 7-8 महिन्याची जाणार.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8830401451.
883040 1451.
1451.
तुमचं नाव?
निलेश लगडे.
निलेश लंगडे.
लगडे.
गाव कुठले? चाळीसगाव का?
हा, चाळीस.
क्या बात आहे, लय मोठी धावण तुमची आज. मित्रांनो, संपूर्ण धावण लागणची यांच्याकडे भरलेली. जर तुम्हाला 20-22 म्हशी आहेत, जी कुठली म्हैस आवडली असेल तिचा स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा आणि ती म्हैस खरेदी वगैरे करा. त्यांना सांगा चॅनलमार्फत आपण आलेलो आहेत, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट बाजाराला शूट करू देतील. फक्त विनाकारण कोणीही फोन करू नका. आता ही संपूर्ण धावण आहे. हे बघा. अंकुश भाऊ नमस्कार. किती आहेत आपल्याकडे?
नमस्कार. 9 आणल्या ना.
9 आणल्यात.
हा
जवानीचा जोडा दिसतो इथं.
हा, एकदम फुल गाप पाडले, 7-7 8-8 महिन्याच्या.
पहिल्यामध्ये का दुसराच आहे का?
नाही रे भाऊ, दुसऱ्याच आहे ना. हा,
ओके.
या आपल्याच आहे पर्यंत.
हा का? यांची काय ऑफर असणार आहे?
काय एक 10 सांगू राहिलो.
एकदा जोड्याची
हा, 85,000 रुपये देऊन टाकाल मी.
85 85 जोडा द्यायचा आहे.
सांगायचे एक 10 आहे. हा, द्यायचा तो.
ओके. आता किती किती महिन्याचे लागण का येते काय?
ती ही 8 850 आहे.
हां,
ती 3.5-4 महिने.
ते 3.5-4 महिने. तिला दूध नसेल काय?
तिला दूध आहे.
आहे का?
ही आता धंदाल 1-1.5 महिने.
अच्छा, 1-1.5 महिन्यात जाणेल.
हा, 85.
85 द्यायचे. टोटल 9 म्हशी का?
टोटल 9.
म्हैस जणल्यानंतर जे समजा 5 लिटरची गॅरंटी असली तर किती महिने दूध तसं 5 लिटर देते ती?
ते म्हशीवर राहतो भाऊ.
तरी
जातवान म्हैस कधी राहिली तर 7-8 महिन्यापर्यंत बी जाते.
कंटिन्यू तेवढं दूध देते.
हा, कंटिन्यू. जर एखादी ताण गाबणी राहिली तर 6-7 महिन्यापर्यंत दूध देते, लगेच दुधावरून ओढून जाते. परत 2-3 महिन्यात जाते, तिची तीच रुटीन चालून जाते.
अच्छा, म्हणजे म्हैस किती महिने दूध देत नाही असं तरी? 1-2 महिने का 3 महिने?
ते आपल्यावर राहतं किती, 2-2.5 महिने दूध देते.
गाभण काळामध्ये गॅप राहतो का?
हा, गॅप राहतो, कारण की खाली भरते ना म्हैस, चांग धरती, जराशी सुधारते, मग जाणल्यावर परत तिची तीच रुटीन
हो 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 हो.
चालून जाते.
अच्छा, अजून कोणते? अजून कोणते आहेत?
ती घ्यायची ना आपल्याला.
हा सर, त्या आहेत का?
हा, 2 दिल्या मी आता.
ही का ही कशी?
हा, ती पण आपली 6 महिन्याची, 55,000.
6 महिने 55,000.
हा,
क्या बात आहे, किमतीला भारी तुमच्याकडे, सोयीस्कर एकदम.
नाही, आपलं कामच तसं आहे. आपल्याला 1000 2000 वाचले देऊन टाकायचे. काय करायचं, कोणीही सांभाळासाठी करतं.
बरोबर बरोबर. 55,000. हा, क्या बात आहे.
हा,
मित्रांनो, नवा माल आहे, 55,000 रुपये किंमत सांगता. किती महिने? 6 महिन्याची?
6 महिने, 550 पक्की,
5.5ची पक्की. ओके
काही शंका नाही. ही आहे 850, पण 800 पक्की. ती 400 350 पक्की. 2-4-8 दिवस मध्ये अंधार राहतो, त्याच्यामुळे कमी सांगतो.
Okay okay okay. पावसाला सुरुवात झाली मित्रांनो.
8 महिन्याची 8 8 8.5 ध्यान दिले तर तेवढे
मित्रांनो, अंकुश भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
येत असेल मन मोकळा मला नाही तर देऊन दे भैया.
तुम्ही बरेच जण कमेंट करशाल की शेतकऱ्यांची म्हैस दाखवा असं, तर बघा हा संपूर्ण जो पट्टा ना व्यापाऱ्यांचा आहे, हे तर तुम्हाला शेतकरी बघायला भेटणार नाही. ही बघा, ही म्हैस पण रंगवलेली आहे, शिंगडी वगैरे. हा, हे पण अंकुश भाऊची ती पूर्ण दावण तिकडे व्यापाऱ्याची, त्याच्यानंतर इकडे पूर्ण दावण व्यापाऱ्यांची. अरे सोनू भाऊ, मित्रांनो इकडे सौदा चालू आहे. हा दादा, सौदा चालू आहे काय?
आणली बघा.
सौदा चालू आहे काय चाला?
एकदम साफ.
वगैरे नवी गाडीची म्हैस आहे एकदम.
क्या बात. किती महिन्याची गाभण आहे ताई?
ही 3 महिन्याची.
3 महिन्याची का?
दात, शिंग, पगडी सगळं दाखव. खाली कान तान.
मित्रांनो, 3 महिन्याची गाभण आहे.
म्हैस एकदम हिशोबात आहे.
अच्छा, घेताय का?
नांदगावून आलोय, नांदगावरून.
नांदगावून आले का?
हा, नांदगावून आलोय.
अच्छा मित्रांनो,
10 वर्ष बदलावचं काम नाही म्हशीला.
अच्छा,
अय, नवी जातीचं बच्च एकदम.
काय सोनू भाऊ दिली का?
नाही आपली ना
हे बघ, दात दाखडा म्हशी.
हा घेऊन घ्या राजू. हा काका चल या इकडे.
राजू भाऊ.
साधा ते 3 महिन्याची निघली ती.
अच्छा, आपली का?
हो आपली.
काय वापर आहे?
ते सांगायचे 85,000 आहे, ते 75ची मागते, 80 फायनल.
हो, 80 फाय.
हो नंबर घेऊन घ्या आपला.
हो, आहे नंबर माझ्याकडे.
हो 95 61 19 64 95 64 75.
शेवे 95 61 19 64 75. आज किती?
नाही 2 3 आहे ना तिथं, 2 आहे.
ही एक आहे का?
बोला काका चला. काढा पेन काढा.
काका काढा बेटा, काढा पटकन.
एक काम करा, राबा द्या, विषय क्लोज करून घ्या. कार 10ची नोट काढता का तू? 10ची नोट द्या फक्त.
चांगला जनावर आहे.
नाही तर मग 80 शिवाय कमी जाणार नाही काका. सावधान करू, बोलून घ्या.
काहीच काका शब्दाला मान आहे आता.
दोन जण आहे आम्ही, दोन जण आहे, ऐकून घ्या.
काका शब्दाला मान आता काही
माझे बदल्यावर म्हैस शिकला जाईल 85,000ची.
अरे मारे काका शब्दाला.
3,000. आहे काका, सौदा काय करू नका, विषय नाराज.
नाही रे.
काय करा बरं, काय करा बोलून द्या. नाही दोन आहे, दोन जण आहे, विषय क्लोज करून घ्या.
बोलू का भाई एक शब्द?
मी तुला 5 आणि 6 हजार
हा बोल बोल, तुला आहे ना, बोल बिंदास.
काय तो तीन म्हणणार आहे आम्हाला माहिती आहे, पण दोन
बोल आहे. बालान घाबरू नका, दलाल खाऊन जाता रे, दलाल खाऊन जाते 2-2 3-3 हजार.
कॅमेरा चालू आहे, बोल.
नाही रे नाही.
व्यवहार झाला भाऊ, 75,000.
75,000 का पगार दिले.
75 दिली का?
हो मी तुम्हाला पण पहिले बोललो होतो.
हो,
सांगायला 75 आहे, द्यायला 73 आहे.
<laughs> चालेल, ठीक आहे.
सडा बिडा मारू घ्या काका.
तुम्ही घेतली का? तुम्ही नांदगावचे.
हा, नांदगावचे माजी सरपंच.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं? धनराज बोरकोट, माजी सरपंच नांदगावचे.
आता येईल का मी?
लगत लगत दुपारचे. हा हो,
डबल काढून घ्या राजू.
आता 1 2 आहे.
या दोन राहिले का?
हा
अच्छा, हिचं काय हो?
तिच्या हिशोबाने फक्त 55,000 रुपये.
55. किती किती महिन्याची आहे आता ही?
काढ बाहेर वागली. हे 4 महिन्याची.
4 महिन्याची. पाळले आपले नाही का?
नाही पाळलं नाही. बघा बघा
ओरिजिनल पाळली राहिली तर घ्यायची.
मित्रांनो, 4 महिन्याची. हिला दूध वगैरे आता 2-2 लिटर दूध आहे का?
दूध आहे, 2-2 लिटर दूध आहे ना.
फक्त 55,000 रुपये जातीचं बसतोय, फक्त एक शिंग नाही म्हणून.
हिचं 55 का फक्त? हां हां हां,
हा, आणि जाते जाफर.
जाफर आहे का? ती पण आहे तिकडच्या.
ओरिजिनल पाळली.
हिचं
आपला नंबर
हो सांगा मोबाईल नंबर. सांगा.
9975 597850 50.
9975 5978 50. तुमचं नाव?
अजय गवळी.
अजय गवडी.
आणा टाका तुम्ही. लवकर. नाही ना, अरे नाही ना.
नाही ना, नाही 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 ना. ए, म्हैस काढ रे. ए पोरा.
मित्रांनो, आप्पाकडे 5 म्हशी आहेत. आता ह्या पण तुम्हाला लागण गाभणच भेटतील, 4 महिने 5 महिने. किती किती महिन्याच्या आहेत?
4-4 महिन्याचे.
4-4 महिन्याच्या का? काय काय किमती यांच्या?
तिचे 70,000 सांगले, हिचे 55, हिचे 60, हिचे 45.
मित्रांनो 45, 60, 55, 70 अशा किमती आहेत. 4-4 महिन्याच्या आहेत. बाकी मग वय पाहून किंमत एक, जिची वय कमी तिची किंमत जास्त, जिची वय जास्त तिची किंमत कमी असं असणार आहे. मशीनची क्वालिटी बघा.
4 महिन्याचे बघा.
ही 4 महिन्याची का मित्रांनो? ही 4 महिन्याची. दूध वगैरे नाहीत का आता? दूध नाही येत.
नाही, तुझ्याने लागणी म्हशी
अच्छा,
हिला आहे दूध. अय महाराज, 5-5, 6-6 महिन्याच्या दोघी.
हिची 70 का मित्रांनो? सांगायची 70, समोर आल्यावर कमी होईल. जाफरायवरील.
महाराज 4 महिने 3.5 मस्त निघत.
आप्पा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8600 756516.
8600 756516. तुमचं नाव?
गणेश गवळी, चाळीसगाव.
गणेश गवडी, चाळीसगाव. मित्रांनो सौदा चालू आहे.
फक्त म्हैस म्हैस भांडते आहे, फक्त भांडते आहे. भांडते हजार
हा
फक्त तुझ्यासाठी गोष्ट आहे. 2000 रुपये पोर आहे. नाही फक्त बांधते आहे, मी टोकून देतो सगळं चेक कर. काही खोड आली तिथे पैसे नको देऊ रे. पैसे तुमच्याकडून कोणते, तुम्हाला फक्त थाप मारून देतो, फक्त थाप मारतो. नाही ना, नाही नाही ना बाबा, नाही ना. फक्त तुमच्यासाठी हात मारून मी डायरेक्ट दिलवाले थाप मारतो. मी 2000 फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्या हे तुम्ही असं बोलता ना म्हणून मला राग यायचं काम करताय. ये ना इकडे, अगं इकडून ये ना. हा तू इकडे.
मित्रांनो म्हशी सौदा चालू आहे. जवळ जवळ आला सौदा.
अरे काही वाटलं ना वापस आहे. ते 30 बी घरी घेऊन जा. बांधतोय बांधतोय, बस बस बांधून जा आता. मी फक्त दोन नाही नाही. अरे ये ना माणूस किती चिल्लत आहे. त्यांना व्याज कमीचा हात दिलाय रिकीन फक्त महिन्याची महिने. नाही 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 ना, नाही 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 नाही, पोरांनी म्हैस दिली मग बोलायचं आपण टोकल्याशिवाय. तुला माहिती आहे ना, फक्त बांधून घ्या. 1000 रुपये आला ना मग फक्त तुला आता 65,000 का काही नाही, काही कुटाचं काम नाही. या रुपयाची घेले म्हणलं मी, ते म्हणते या कमीची आम्हाला दे. यांना म्हणलं मला 1000 रुपये द्या, या कमीची बांधून घ्या का आपण ते नाही.
किती महिन्याची हो? किती महिने? 8 महिन्याची का?
नाही नाही वाडा अरे बदरा मारते की काय राम. काय चेक करून घे, काय वाटलं का ते देऊ नको.
भाऊ, किती महिन्याची का म्हणते?
7.5 महिन्याची, 7.5, 62,000 रुपये.
केवढ्यात दिली ते आता? 62ला का?
कुठे मी बाबांकडून वाटतात नको टाकू, बघत राहत.
मित्रांनो, 7.5 महिन्याची 62ला. कुठं पण चेक करा म्हणे.
हा, फक्त पाय बांधून सडक ओढा, दात बीत पाडून टाकून दिले ती.
<laughs>
लय खतरनाक. हा, नाही नाही, ए मामा चाले बाबा मध्ये सड मारतो मामा, सडा दात बघून घे.
भाऊ, किती तुमच्याकडे आज? किती?
13 आहे, 13.
13 आहेत का? सगळ्या किती किती महिन्याच्या का म्हणते?
5 6 4 3 2.
5, 6, 4, 3, 2. ओके मित्रांनो, टोटल 13 म्हशी भाऊकडे.
काका साहेब अशी मध्ये घ्या ना, या बरं मध्ये दिली ती बाबा.
भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
88 88 47 47 18 18.
88 88 47 18 18. तुमचं नाव? सोनू गवडी. मित्रांनो, म्हशी मागून बघून घ्या, पुढून पण दाखवतो. हा पट्टा बाहेरचा आहे. तुम्हाला इथं यांच्याकडे तुम्हाला लागण म्हशी बघायला भेटेल. बाकी आपण मध्ये गेलो का तिकडे तुम्हाला गाभण म्हशी बघायला भेटेल.
विषय काय राहतो तुमच्या लक्षात आलं का? माल पासून पडा पूजा शकतो, माल
या जगा चेहरा पट्टी बघून घ्या समोरून. मित्रांनो, आता बघा इकडे आपण इकडच्या पट्ट्यामध्ये आलोय, जिथं तुम्हाला शेडमध्ये बघायला भेटेल. इकडे तुम्हाला जनलेल्या म्हशी, तोलावरच्या म्हशी बघायला भेटतील. या बघा, बघा इकडे आता सध्या म्हशींचा जो सीझन आहे फुल तेजीमध्ये, अजून इथं जास्त तेजी चालणार आहे मित्रांनो. मित्रांनो, म्हशींचं कसं आहे, जर समजा तेजी असो किंवा मंदी असो, जर समजा आता उन्हाळ्यामध्ये गिऱ्हाईक कमी असतं, पण मग उन्हाळ्यामध्ये म्हशी देखील कमी असतात आणि या दिवसात गिऱ्हाईक जास्त असतं तर म्हशी पण जास्त असतात. जर समजा गिऱ्हाईक जास्त आहे, म्हशी कमी आहे, त्यावेळेस म्हशींच्या किमती वाढतील आणि ज्यावेळेस म्हशी जास्त गिऱ्हाईक कमी आहे, त्यावेळेस म्हशींच्या किमती कमी होतील. पण व्यापारी एवढे हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की गिऱ्हाईक कुठल्या दिवसामध्ये कमी असतं तर त्या दिवसामध्ये ते म्हशी देखील कमी आणत असतात. म्हणून म्हशींचा जो भाव आहे हा नेहमी माल पाहूनच मोल होतो. चांगल्या म्हशीला नेहमी बाजारात किंमत असते. शेतकऱ्याकडनं घ्यायला कमी असते, व्यापाऱ्याकडनं घ्यायला जास्त असते. हा फरक असतो. कारण व्यापार व्यापार आहे, इन्व्हेस्टमेंट असते प्रत्येकाची. जो तो पैसे कमायलाच निघालेला आहे. इथे तुम्ही बघा दावण वगैरे क्वालिटी बघा इथं कशी आहे. इकडे हा व्यापारी दिसतो, शेतकऱ्याची म्हैस दिसत नाही कोणी. जटलो पाला दिसत राहिले. नमस्कार दादा, किती आहेत?
बघ आहेत ना, 8 9 आहेत, 9 आहेत, 9.
नवी आहेत का?
दोन विकल्या
दोन विकल्या का? काय भावाने दिल्या?
त्या 1.5च्या भाव.
1.5च्या भावाने. गाबणी का दुधाच्या?
गाभण होत्या दोघी.
तोलावरच्या. अच्छा, म्हणजे ह्या आहेत का?
हो, मानोदरची गाडी.
हिचं काय सांगता?
हिचे 1,30,000.
1,30,000. तोलावरची ही का?
हो, तोलावरती.
जाऊ बघितलं.
नानाबाई म्हणून नाशिक धोंडू मानोदर जंगल मानोदर गुजरात.
कुठला जंगल? मानोधर.
आता देख चल आता देख परे.
हिचं काय सांगता?
हिचे कमी सांगितले, ते पाय थोडे खूप आहेत ना, हिचे 95,000 सांगितले.
अच्छा अच्छा, तिचे 95. याचा आणि दुधाचा काही विषय नाही ना?
काही नाही, काही नाही, ते एखादी चित्रातला राहतं ते
अच्छा अच्छा, ओके.
खुब्बे काढते ती, खंबे पाय तिचे पुढचे.
अच्छा अच्छा, तर तिकडची बी आपली का?
हा, ते बी आपले.
तिचं काय सांगितलं?
तिचे 90 सांगितले.
तिचे 90 सांगितले. हा ना, असं पाहिजे.
तुम्ही कुठले कुठले बाजार करता?
आम्ही धुळं, चाळीसगाव, ससागरी, गुजरातून गाडी येते आपली.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा ना.
9518 92 55 02.
9518 92 55 02. तुमचं नाव सांगा.
गटलो भाऊ नेरी.
गटले भाऊ नेरीचे, नेरी वडगाव ना? चालेल चालेल. भाऊ व्यापारी का शेतकरी? व्यापारी. किती म्हशी आहे? 7 आहे का? किती म्हशी म्हटलं?
चार आले, चार.
कोणत्या कोणत्या आहेत?
एक.
तिचं काय सांगता?
हिचं 1,15,000.
हां, 1,15,000. तोलावरती
हो, जनाव आहे, जनाव.
जनाव आहे ना? काय वाटतं जणल्यानंतर किती दूध काढेल?
दूध देईन ना 7-7 लिटर.
7-7 देईल का? 1 लाख किंमत?
1,15,000.
1,15,000. कुठले व्यापारी तुम्ही?
तरवाड्याचे, पारवा तालुका तरवाडा.
तरवाड, तरवाड हे रस्त्यावरचं ते तरवाड पारवाडाचं आडगाव म्हणून.
हे आडगाव मुंदाना करतात.
हा, तिचं काय सांगता? तिचं तिचं हा 1,40,000.
1,40,000.
किती दिवस गेले जाण्याला?
जनाला घेऊन ते अजून 15 दिवस.
15 दिवस का? दुसऱ्यामध्ये? ओके. ही पण आपली आहे. तिचं काय सांगता?
हिचे बी 1,40च आहे.
1,40च का? कुठली खरेदी आपली? खरेदी कुठली?
थोडं
धुळ्याची का? मोबाईल नंबर सांगा.
98 90 36 26 26 75.
98 90 36 26 75. तुमचं नाव?
आप्पा बंडू भराडी.
आप्पा बंडू बराडी. मित्रांनो, बाजार वगैरे मोठा आहे, पण जो जास्त करून माल आहे तो धुळ्या बाजारातील व्यापाऱ्यांकडनं खरेदी केलेला असतो. आणि मग इकडे चाळीसगाव असेल, वरखेडी असेल, या बाजारात तुम्हाला बघायला भेटतो. मग बराचदा तुम्ही विचार करता की मग हे लोक धुळ्यावरून आणताय, मग आपल्याला धुळ्या स्वस्त भेटेल, <laughs> असं काही नसतं. यांना म्हशी तोडताय तर चांगल्याप्रमाणे. यांच्यामध्ये दलाल नसतो, व्यापार व्यापारी जेव्हा सौदा होतो ना, व्यापारी स्वतः सौदा करून घेतो. मग त्यावेळेस दलालीचे ते 5,000 जे असतात ते वाचून जातात बऱ्यापैकी. त्याच्यानंतर परत इकडे विक्री करतात, तर इकडे तांदूळ विकतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पुरत असतात. फरक पडतो, जास्त नाही पडत. जर चांगला तुमच्या फेवरचा दलाल असेल ना, तर मग धुळ्यामध्ये देखील किमती तुटतात. फक्त दलाल चांगला पाहिजे तुमचा फेवरचा, व्यापाराचा फायदा करणार नको पाहिजे. पण म्हशी असतात सगळ्या गुजरातच्या, आपल्या भागातल्या म्हशी नाही त्या.
म्हशी बांधली.
हे बघा, हे पण व्यापाऱ्याची म्हशी. सगळा मित्रांनो व्यापाऱ्याचा माल आहे, शेतकरी काय दिसत नाही कोणी कुठं.
पण जी क्वालिटी मित्रांनो धुळे बाजारात बघायला भेटते, ती क्वालिटी तुम्हाला इतर कोणत्या बाजारात बघायला भेटणार नाही, कारण की बाजार खूप मोठा आहे तो आणि माल पाहून मोल असतो, मग किमती तशा असतात. हाच माल नवा असतो. हे बघा, ही आता ही गिर जाफरमध्ये. काय किंमत आहे वाली? 1,30,000. गाभण आहे का? जनली का? अच्छा, दूध किती दिला? रात्री जनली का? 10 देईल का? पाच पाच. हा मित्रांनो, 10 एक पाचला मागताय, मग काय सांगितलं?
1,05,000 मागू राहील. 1,30,000.
1,30,000 सांगताय. बरोबर आहे.
हा.
मित्रांनो, 5-5 लिटर दूध आहे, देईल. आता चीक वर आहे. कोण आहे व्यापारी? व्यापारी
नाही घेणार, दुसरा गेला तो तिकडे.
देणार देणार आहे. तुमचा माल आहे का? किती म्हशी आणलाय? एकच आहे. मोबाईल नंबर म्हणजे व्यापार करता का?
नाही, घरच्या अशा पाळता होते.
आहे का? अच्छा अच्छा. शेतकरी का का व्यापारी? मित्रांनो, शेतकरी प्लस व्यापारी आहे. सध्या हा त्यांचा दलाल आहे, हा सौदा करेल. त्याला एक ठराविक किंमत सांगून दिली की या किमतीमध्ये व्हायला पाहिजे. हो. आले सगळ्यांनाच तेल लावलेले, सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. तर चला मित्रांनो, हा एवढा होता आजचा बाजार, जो तुम्हाला दाखवला आहे मी. भेटू मग पुढच्या शनिवारी.